नमस्कार. या महाभारताच्या मालिकेतील आणखी एका भागामध्ये आपलं स्वागत करण्याआधी मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे. मंडळी, अनालायझरचा ॲप आपण विकसित केलेला आहे, ज्याची लिंक ही मी कमेंट बॉक्समध्ये देतो आहे. त्याचा ॲप मिळवण्याचा स्कॅनर कोडही इथे काही क्षणाकरता दाखवतो आहे, स्कॅन करता यावं असा तो बघा. त्यावर स्कॅन करून आपण ॲप मिळवू शकता किंवा www.analyser.in या वेबसाईटवर जाऊन आपला ॲप आपण मिळवू शकता. त्यातल्या सूचनांना फॉलो करून आपण मिळवू शकता. डिवाइनचे सगळे व्हिडिओ त्या ॲपवर तुम्हाला बघायला मिळतील, वारंवार बघायला मिळतील. तूर्तास तरी हे ॲप आपण पूर्णतः मोफत ठेवलेलं आहे. भविष्यात त्याला शुल्क आकारून काही करता येऊ शकेल का याचा विचारही आपण करतो आहे. नुसतं ॲप डाउनलोड करा असं नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का, काही जाणवत आहे का, वापरताना काही दोष जाणवत आहेत का, हे सुद्धा नक्की सांगा. मंडळी, कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती खरा योद्धा कोण, खरा वीर कोण या प्रश्नाचं उत्तर बर्बरिकाच्या चेहऱ्याकडून मिळाल्यानंतर एक प्रश्न मनामध्ये निर्माण झाला, तो म्हणजे भगवंतांनी हा संहार घडवून का आणावा? खरं तर या प्रश्नाची उत्तरं वेगवेगळ्या प्रसंगात आता वेगवेगळ्या वेळी मिळणार आहेत. म्हणजे जेव्हा गांधारीची आणि भगवंतांची भेट होणार आहे तेव्हाही या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. आणि बर्बरीक, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादामध्ये सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मिळत आहे. पृथु नावाच्या राजाने पृथ्वीच्या या भूमीच्या रक्षणासाठी काही नीतीने वागणारे, योग्य वागणारे नियम तयार केले होते आणि या नियमांनाच पुढे धर्म असं नाव प्राप्त झालं. बघा, धारयती इति धर्माः हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. पृथुराजामुळेच या धरणीला पृथ्वी असं नाव मिळालं आणि या पृथ्वीने इथे येणाऱ्या राजांसाठी, लोकांसाठी काही नियम तयार केले होते. नीतीने वागण्याचे, योग्य वागण्याचे, चांगले वागण्याचे नियम तयार केले होते.
आणि या नियमांना धर्म असं संबोधलं गेलं होतं. म्हणजे जो या नियमाने वागेल तो धर्माने वागेल आणि जो या नियमांचा भंग करेल तो धर्मभंग करेल, तो धर्मद्रोही असेल, तो अधर्मी असेल. त्यामुळं या भूमीच्या चांगलं वागण्यासाठी जे जगतात ते धर्मानं जगतात. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हा धर्म राष्ट्रधर्म काय हे लक्षात घ्या. म्हणजे आजही मी तोच मुद्दा पुन्हा मांडतोय. मतदानाच्या दिवशी माझं मत देऊन माझा राजा कोण असावा हे सांगणं हा नियम आहे आणि हा नियम म्हणजेच धर्म आहे. माझा राजा कोण असावा हे निवडण्याचा अधिकार टाळून मी जर धर्मयात्रा करायला जाणार असेल तर हा धर्म पाळला असं होत नाही, त्याचं वर्तन अधर्माचरणाचं असतं. राजकारणाचा आमचा संबंध नाही, इथे राजकारण आणत जाऊ नका असं म्हणायचं नाही, कारण राजकारण हा धर्म सहितच असतो. त्यामुळं राष्ट्रधर्म पहिल्यांदा पाळला पाहिजे. 20 तारखेला प्रत्येक हिंदूचं कर्तव्य आहे की त्यानं मतदान केलं पाहिजे. लक्षात? म्हणजे उगाच महाभारताची कथा ऐकायची आणि वावा छान छान म्हणायचंय, कथा संपली की प्रसाद खाऊन कथा छान झाली यासाठी कथा ऐकायची नसते. कथा का ऐकायची असते? कथेत काय आहे हे समजावं आणि माझं वर्तन कसं आहे हे समजावं यासाठी कथा ऐकायची असते. या पृथूनं नियम तयार केलेले आहेत, कसं वागावं याचे नियम तयार केलेत, कसं जगावं याचे नियम तयार केलेत. इथे राहणाऱ्या सामान्य माणसांना, राज्यकर्त्यांना कसं वागलं पाहिजे हे नियम तयार केलेत. या नियमांना धर्म असं संबोधलं जातं आणि या धर्माचं आचरण करून राजे जगतायत. पुढे पुढे या राजांचा जे पृथ्वीच्या वेगवेगळ्या भूमीवरती, भूखंडावरती राज्य करणारी माणसं आहेत, जे प्रमुख आहेत, त्या सगळ्यांचा धर्माशी संबंध तुटू लागला. माझं राज्य धर्माने सांभाळणे याचा अर्थ त्यांनी माझं राज्य विस्तार करणे असा संबंध समजला आणि ज्यांनी या राज्याचा विस्तार करणे हा अर्थ गृहीत धरला त्यांनी आपल्या राज्याच्या विस्तारासाठी वेगवेगळ्या बळाचा वापर सुरू केला. बरं, हा विस्तार कशासाठी? तर राज्यातील प्रजेची होणारी वाढ आणि त्यांच्यासाठी लागणारं धान्य, दूध, दुग्ध हे सगळं मिळवावं, ते या पृथ्वीपासून मिळवावं, ते या जमिनीपासून मिळवावं, यासाठी हा विस्तार सुरू केला. इतक्या आशा आकांक्षा हाव वाढली की त्यांनी या पृथ्वीचं शोषण करायला सुरुवात केली. आधी दोहन, मग शोषण. आणि या सततच्या शोषणाला अपेक्षेपेक्षा जास्त घेणं, गरजेपेक्षा जास्त घेणं आणि या मातेला सहन होईल त्यापेक्षा जास्त घेणं सुरू केलं. आणि या राजांनी या पृथ्वीच्या शोषणाला सुरुवात केली. एका मर्यादेपर्यंत भूमातेनं हे सहन केलं, एका मर्यादेपर्यंत हे सहन केलं. पण शोषण अधिक होऊ लागल्याबरोबर ज्या भगवान विष्णूंच्याकडं याच्या परिचालनाची जबाबदारी होती त्यांच्याकडं तक्रार केली आणि सांगितलं की देवा, काय हे, ही सगळी राजे मंडळी माझ्या भूभागावर तर राज्य करतातच आहेत, पण माझं शोषण करू लागलीत आणि हे शोषण अधिक सुलभ व्हावं म्हणून आपसात लढू लागलीत. या दोहनाला मी कंटाळले आहे देवा, मी कंटाळले आहे, बस करा माझं दोहन, थांबवा, या लोकांना शिक्षा द्या काहीतरी, त्याशिवाय मी कशी शांत होऊ. मग भगवंतांनी या धरणी मातेला शब्द दिला, जे जे तुझे अतिरेकी पद्धतीने शोषण करतील त्यांच्या त्यांच्या रक्ताने तुला स्नान घालून शांत करीन, म्हणजे त्यांचा नायनाट करीन, त्यांना संपवीन. पृथ्वीने तयार केलेल्या नियमांना धर्म असं म्हणल्या गेलं. या धर्माचा त्याग करून अधर्माचरण करणारे असुर झाले, वाईट वृत्तीचे झाले. खरं तर नियमात जगलं पाहिजे, प्रत्येकाला सोयीस्कर होईल असं जगलं पाहिजे, पण माझी सोय करता करता दुसऱ्याची गैरसोय करणारे हे अतिरेकी वृत्तीचे झाले. आणि या अतिरेक्यांना कंठस्नान घालूनच तुझी भूक शांत करीन, तुझी मी शांत करीन, हा शब्द भगवंतांनी पृथ्वीला दिलेला होता. आता इथे असंच आहे. महाभारताच्या युद्धात कित्येक लक्षावधी दशलक्ष काही दशलक्ष सैन्य मृत्यूपंथाला गेलं होतं.
आणि या अशाच आतताई मत्तकामी वीरांना त्यांच्या रक्ताने संपवणं, भूमीला स्नान घालणं आवश्यक होतं. म्हणूनच भगवंतांनी हे युद्ध घडवून आणलं. आणि वारंवार तो शब्द आहे ना देवाचा, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल. धर्म काय? जगण्याचे नियम, वागण्याचे नियम, चांगलं जगलं पाहिजे हे सांगणारे नियम. आणि जेव्हा जेव्हा या धर्माला ग्लानी येईल तेव्हा तेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची संस्थापना करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा जन्माला येईन. याआधीही आले होते, आताही भगवान श्रीकृष्ण म्हणून ते जन्माला आले होते आणि त्यांनी या भूमीतील अधर्मी लोकांचा भार हलका करण्यासाठीच हे महायुद्ध घडवून आणलं होतं आणि त्यासाठीच ते झालं होतं. बर्बरिकाच्या या खुलाशानंतर पांडवांचा अहंभाव गळून पडतोय आणि त्यांना जाणीव होती आहे, करता करविता तोच तर आहे. नमस्कार.